कसं असतं, चुकी फक्त एकाच व्यक्तीची असते असं कधी नाही होता, नेहमी लक्षात ठेवा. आपण असं म्हणतो की ह्या मुलाने असं केलं किंवा त्या मुलीने तसं केलं, तर असं म्हणण्यापेक्षा निदान फक्त मुलाने असं केलं हेच होतं कधी पण. त्या मुलाने त्रास दिला, ह्या मुलाने असं केलं, तसं केलं. पण खरंच असं असतं का? चुकी दोन्हीकडे पण असते ना. जरा आपण स्वतःला नीट स्वतःला ओळखलं पाहिजे की बाबा आपल्याकडून काय चुकतं आहे. हां, मुलगी आहे म्हणून आपण इतकाही गैरफायदा घ्यायचा नाही आहे की समोरच्या व्यक्तीला प्रत्येक टायमाला खोटं पाडण्याचा प्रयत्न तुमचा चालू असेल ना, तर ते चुकीचं आहे बघा. कसं असतं, आपणच पुढच्या व्यक्तीला उकसवत असतो, काय म्हणतात ते म्हणजे असं करण्यासाठी भाग पाडत असतो. कसं असं आपलं जे वागणं, बोलणं, चालणं, परत आपण जे कपडे घालतो, आता कपड्यांवर तर कोणाचे काही बोलायचं ना, पण मला एक मुलगी म्हणून सुद्धा असं वाटतं आहे ना की माणसाने तसं आणि तेवढंच घालावे, म्हणजे त्याच ह्याच्यामध्ये राहावं जे आपल्याला शोभतं आहे किंवा आपल्याला ते चांगलं वाटतं आणि ते आपले संस्कार आहेत, हे आपण थोडेसे कपड्यांमध्ये पण दाखवले पाहिजे. हां, फॅशन करा तुम्ही, फॅशनबद्दल माझं काहीच प्रॉब्लेम नाही आहे, पण ते कुठे चालतात, कसे चालतात त्यानुसार आपल्याला राहावं लागतं. आपण जिथे राहतो तिथे जर का ती फॅशन चालत नसेल, तिथं जर का ते तितका मॉडर्न लोकं नसतील तर तिथे ते अजिबात चालणार नाही. आणि मग कशाला पाहिजे ना खरं आपल्याला. आपण ज्या कपड्यांमध्ये स्वतःला कम्फर्टेबल समजतो तसे कपडे घाला, तसं राहावा, तसं तुम्ही स्वतःला प्रेझेंट करा. मग समोरचा व्यक्ती पण तुम्हाला चुकीच्या दृष्टिकोनातून बघणार नाही आहे. मी पण एक मुलगीच आहे, मी पण एक महिलाच आहे की मलाही मस्तपैकी आवरायला, कपडे घालायला, फॅशनचे नटायला सगळं आवडतं. पण ते कसं असतं ना, ते आपण आपल्या लिमिटनं केलं ना तर ते आपल्यासाठीही चांगलं असतं आणि दुसऱ्यांसाठीही. आता तुम्ही असं म्हणणार की दुसऱ्यांचा का विचार करायचा? दुसऱ्यांचा विचार करू नका, पण इतकाही विचार करू नका की तुम्हाला कोणतरी काहीतरी बोलेल किंवा तुमच्यावरती काहीतरी कुठला तरी प्रसंग येईल आणि त्यावेळची तुम्ही वाट बघत बसाल. नाही, तर चुकी माझ्या मताने दोन्हीकडून पण तेवढीच असते. आपण जसे वागतो ना तसेच पुढच्या व्यक्ती किंवा माणसं आपल्याबरोबर वागतात. आता तुम्ही चार चौघामध्ये जर जाणार असाल, पब्लिक प्लेसमध्ये कुठे जाणार असाल, तर तुम्ही त्या ठिकाणी असं तुमचं स्वतःचं वर्तन ठेवलं पाहिजे ना की त्यानुसार पुढचा व्यक्ती आपोआप तुम्हाला इज्जत देईल, आपोआप तुमचा रिस्पेक्ट करेल, ना की तुमच्या काय म्हणतात ना वागण्यावरच सगळं डिपेंड असतं. मग कधी कधी असं होतं ना की खरंच फक्त माणसांची किंवा मुलांची चूक नसते, आपण पण तितकेच जबाबदार असतो 100%. हे नक्की तुम्ही लक्षात ठेवा. माझ्या व्हिडिओतून तुम्हाला काय सांगायचं ना ते तुम्हाला नक्की कळालं असेल. आणि हा व्हिडिओ दोघांसाठी, मुलांसाठी आहे आणि मुलींसाठी आहे. तर फक्त इतकंच लक्षात ठेवा की जर आपल्याला रिस्पेक्ट पाहिजेल आहे तर तो मिळवावा लागेल आणि ते आपल्या वागण्यातून, आपल्या परिधान केलेल्या कपड्यातून, ह्याच्यातून त्याच्यातूनच आपल्याला मिळणार आहे. बाकी दुसरं काही नसतं, सगळं आपल्या हातात असतं. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. बाय. आणि पुन्हा एकदा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.